सांगवी फाटा येथे स्विफ्ट कारची भीषण पलटी, दोन जण गंभीर जखमी. राष्ट्रीय मुंबई आग्रा महामार्ग NH 3 वर उमराणेजवळील सांगवी फाटा येथे शुक्रवारी रात्री 12 वाजता स्विफ्ट कारचा भीषण अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. शिवप्रसाद हॉटेलसमोरील रस्त्यावर ही कार अचानक घसरून चक्क 5 पलट्या मारत रस्त्यावर आडवी पडली. मिळालेल्या प्रथम माहितीनुसार nashikवरून मालेगावच्या दिशेने जाणारी स्विफ्ट क्रमांक MH 14 FC 2675 अचानक नियंत्रण सुटल्याने उलटली. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत कार्य सुरू केले. माहिती मिळताच सोमा कंपनीचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी जोरदार पाऊस सुरू असल्याने बचाव कार्याला मोठा अडथळा निर्माण झाला होता. तरीही नागरिकांच्या मदतीने कारमधील 5 प्रवाशांना बाहेर काढण्यात यश आले. त्यापैकी तिघे प्रवासी सुखरूप तर दोघे जण गंभीर जखमी आहेत. बजरंग ॲम्ब्युलन्स चालक गणेश पवार यांच्या मदतीने जखमींना तातडीने मालेगाव शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. सांगवी फाटा परिसरात अशा प्रकारचे अपघात वारंवार घडत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. या भागात पूर्वीही अनेक अपघात झाले असून काहींचा बळीही गेलाय. स्थानिकांनी वारंवार मागणी करूनही अपघात टाळण्यासाठी ठोस उपाययोजना झालेल्या नाहीत. वेळोवेळी होणाऱ्या या अपघाताला नेमके कारणीभूत कोण? अपघातस्थळी योग्य सुरक्षा साधने व उपाययोजना का होत नाहीत? यावर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. महामार्गावर दिशादर्शक फलक, वेगमर्यादा चिन्हे, स्पीड ब्रेकर आणि इशारा फलकांची तातडीने आवश्यकता असल्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. S9tv न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.